माझं नाव मनीषा कृष्णा चव्हाण. मी म्हणजे खूप प्रेग्नन्सीसाठी खूप कंटाळून आलेली पेशंट आहे इथं सरांकडे आलेली. माझे 5 IVF झाले, पाचही फेल झाले माझे IVF. सहावा IVF माझासुद्धा फेल झाला. मी म्हणजे अपेक्षा सोडली होती की मला प्रेग्नन्सी राहील म्हणून, पण सरांनी आणि मॅडमनी मला एवढा धीर दिला. एकच महिना झाला मला ट्रीटमेंट सुरू करून. त्यानंतर मला मॅडमनी खूप समजून सांगितलं मला एकदम मैत्रिणीसारखं की तुला राहीलच प्रेग्नन्सी, पॉझिटिव्ह विचार ठेवतला. आणि मला खरंच एकदा पहिल्याच IUIमध्ये मला फरक पडला. आणि खास मी म्हणजे एक टॉपिकची पेशंट आहे, मला एकच ट्यूब आहे, एक ट्यूब माझी काढलेली आहे. त्यानंतर सुद्धा मला सरांनी न IVF करता फक्त IUIमध्येच लगेच फरक पाडून दिला. खरंच सर म्हणजे मला देवाच्या रूपामध्ये भेटले. गणपतीच्या वेळेसच मला रिझल्ट भेटला आणि गणपतीच्या रूपातच मला सर आणि मॅडम देवाच्या रूपात भेटले. जे कोणी असेल माझ्यासारखे पेशंट ज्यांना खूप ह्याची गरज आहे, ते न चुकता ह्या हॉस्पिटलमध्ये. आम्हाला बोलतासुद्धा येत नाही. मला एक तर खुशी पण होती आणि मला असं <laughs> बोलायलासुद्धा हे होते.